नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमचं कापूस, तूर, सोयाबीन, टोमॅटो, मिरची, वांगी किंवा फळबाग पिकं आहे किंवा इतर जी काही फुलवर्गीय पिकं आहे, तर अशा पिकांमध्ये बोराॅन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा संतुलित वापर आपण कधी करायला पाहिजे. अशा पिकांना बोराॅन आपण फवारणीतून किंवा जमिनीतून दिल्यानं नेमकी आपल्याला काय फायदे होतात याच्याविषयी सविस्तर माहिती थोडक्यात आपण आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ छोटा आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या चॅनलवरती आलेले आहेत तर अशा शेतकऱ्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून त्या समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, बोराॅन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपल्याला जर वापर करायचा ठरला, जसं की तुमचं तूर, सोयाबीन, कापूस, मिरची, टोमॅटो आणि इतर जी काही फुलवर्गीय पिकं आहे किंवा डाळिंब आहे, तुमचं द्राक्ष, मोसंबी, अशा पिकांमध्ये बोरॉनचा संतुलित वापर आपल्याला जर करायचा आहे तर नेमकी कोणत्या स्टेजमध्ये त्या ठिकाणी वापर आपण करू शकतो, जेणेकरून त्याचा एकदम आपल्याला चांगला फायदा होईल आणि आपलं जे काही उत्पादन आहे तर हे नक्कीच त्या ठिकाणी वाढल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, बोराॅन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपण साधारणतः पिकांवरती तीन स्टेजमध्ये तिथं वापर करू शकतो. त्यामध्ये पहिली स्टेज आहे ती म्हणजेच कळीची अवस्था. कळी अवस्थेमध्ये आपण बोराॅन पिकाला फवारणीतून किंवा जमिनीतून हा देऊ शकतो. त्यानंतर दुसरी जी काही अवस्था आहे शेतकरी मित्रांनो ती आहे फुलधारणा आणि सेटिंगची अवस्था. या अवस्थेमध्ये सुद्धा आपण जर बोराॅन या सूक्ष्म अन्नद्रव्याचा फवारणीतून किंवा जमिनीतून पिकाला वापर केला तर एकदम त्या ठिकाणी जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग आपली होत असते शेतकरी मित्रांनो. त्यानंतर तिसरी जी काही अवस्था आहे ती आहे फळ विकास अवस्था. या अवस्थेमध्ये जर आपण बोराॅन दिला शेतकरी मित्रांनो तर फळांना त्या ठिकाणी एका प्रकारची बळकटी येणे, त्यामुळे जे काही फ्रूट ड्रॉपिंग आहे तर ते होत नाही आणि फळाचा त्या ठिकाणी चांगला विकास होतो शेतकरी मित्रांनो. तर ह्या ज्या काही तीन अवस्था आहे तर या तीन अवस्थेमध्ये आपण पिकाला बोराॅन हा संतुलित प्रमाणामध्ये जर दिला तर पिकामध्ये तिथं जास्तीत जास्त फुलधारणा होते, फुलांचं फळामध्ये चांगल्या प्रकारे रूपांतर होतं, म्हणजे चांगल्या प्रकारे सेटिंग होते आणि जी काही फळं आहे तर ती फळांचा सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे विकास होतो. म्हणजे एकंदरीत बोरॉनमुळे शेतकरी मित्रांनो आपलं जे काही उत्पादन आहे तर ते उत्पादन त्या ठिकाणी नक्कीच वाढल्याशिवाय राहत नाही. आता विषय आहे तो म्हणजे बोरॉनचा वापर आपल्याला किती प्रमाणात करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीतून जर बोरॉनचा आपण वापर करायचं ठरलं तर साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्राम चिलेटेड बोरॉनचा आपण त्या ठिकाणी वापर हा करू शकतो, ज्यामध्ये कापूस, तूर, सोयाबीन, त्यानंतर तुमचं टोमॅटो, मिरची आणि इतर जे काही वेलवर्गीय फुलवर्गीय पिकं आहे तर अशा पिकांवर बोरॉनचा आपण अशा पद्धतीनं वापर त्या ठिकाणी करू शकतो. त्यामध्ये कळी अवस्था आहे, तुमची फुलधारणा आणि सेटिंगची अवस्था आहे आणि फळ विकास अवस्था आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या काही फळबागा आहे तर फळबागांना जर तुम्हाला बोराॅन द्यायचं ठरलं शेतकरी मित्रांनो तर साधारणतः एक किलो बोरॉन तुम्ही जमिनीतून देऊ शकता आणि फवारणीतून सुद्धा, जसं मी फवारणीतून पहिले प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे अशा पद्धतीनं तुम्ही फळबागा पिकांनासुद्धा बोरॉनचा त्या ठिकाणी वापर करू शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.